Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये इतके नवनवीन प्रकार आले आहेत की एखादी नवीन साडी घ्यायची म्हटली की कोणती घ्यावी हेच समजत नाही. फक्त मार्केटमध्येच नाही तर सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा एक आकर्षक आणि नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या प्युअर टसर सिल्क फॅब्रिकच्या साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्क केलेले असल्यामुळे या साड्या खूपच क्लासी आणि आकर्षक लुक देतात. साडीसोबतच साडीवरील ब्लाऊज ही सुंदर असे एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. खास प्रसंगी नेसण्यासाठी किंवा पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी वेगळी साडी घ्यायची असेल तर तुम्ही ही ट्रेंडिंग आणि डिझायनर साडी नक्कीच ट्राय करू शकता. या स्टायलिश फॅन्सी टसर सिल्क साडीमध्ये 4 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीची किंमत 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही designer saree ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. यातील चारही कलर खूप सुंदर आहेत. यामध्ये सर्वांच्याच आवडीचा कलर म्हणजेच लव्हेंडर कलरची साडी देखील अवेलेबल आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ रंगाच्या साड्यांवर कोणते दोन ब्लाऊज मिक्स मॅच करून वापरू शकतो याबद्दलचा लेटेस्ट व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.